ट्वेंटी फोर न्यूज महाराष्ट्र तरी आपलं स्वागत आहे नावा द्यायची दोन दणींना पगार पडणार आहे ताई काळजी करू नका ऑन द कॉन्ट्ररी पुढच्या इलेक्शनच्या अगोदर आपल्या लाडक्या बहिणीचा पगार अडीच हजार होणार आहे त्यामुळे तो विषय तुम्ही काळजी करूच नका पण असंच प्रेम टक्के कुटुंबावर राहू द्या आशिषला माझा एक मोठ्यापणाचा सल्ला आहे की वडिलांचे विचार जोपासून ठेवावं कारण मुलांनी आपलं पुढे नेणं आता मी पण आई झाले म्हणजे माता मुलगा मोठा झालाय आपण केलेला वसा पुढे मुलांनी नेणं खूप महत्वाचं आहे सगळ्या बहिणींनी सोन टक्के परिवाराला आशीर्वाद द्यावा असंच प्रेम राहू द्यावं एवढं बोलतो भगवान श्रीकृष्णाच्या कार्याचा आदर्श ठेवलेला गणेश दादा यांचं नाव जरी गणेश असलं तरी कार्य कुणाचं करताय भगवान श्रीकृष्णाचं करताय आपल्या बहिणीला अशी ही बहीण भावाची माया आपण जावेला बघतो या पंचकृषीतल्या या परिसरातल्या या जिल्ह्यातल्या गाव गाड्यातल्या सगळ्या महिलांसाठी आजचा दिवस हा खरोखर महत्वाचा आहे कारण ही जी वीण आहे ना बहीण भावाच्या मात्याची जी ही वीण आहे ही वीण अखंडितपणे वर्षभर जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये अडचणीत येता कुठल्या कठीण प्रसंगामध्ये येता फटकन आपल्या मनामध्ये एक नाव लक्षात येतं की दादाकडे जाऊ दादाकडे दादा प्रश्न भेटेल आणि आता गणेशदादाला आहे आमदार राणादानांनी त्याच्या पाठीशी जी शक्ती उभी केली आहे या शक्तीच्या माध्यमातून गणेश दादाच्या पाठीमागे दा दहा हत्येचा बळ आहे त्यामुळे ताई तुम्ही बिलकुल चिंता करू नका आगामी कालखंड या परिसरामध्ये या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये आपण वय कालखंड निर्माण करणार आहेत महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जे तुमच्या हाताला काम खिशाला दाम यायला चालू आहे ना कायम स्वरूपी राहील पुण्याच्या भूमिका बळी पडू नका प्रॉपर्टी आहे मी आजपासून एकोणीस वर्ष काम करतोय घेऊन पडलो हरवून असा विषय नाही तर तुम्ही समाजसमोर तात्ती घेतले आम्ही सोडत नाही माझ्या स्वर्ण मातेनं तुम्हाला विसरणार <गणाग> नाही मिसरणार नाही आता सांगितलं सचिन शिंदे गाणं म्हणलं माझ्या लाडका भावाचे माझ्या भावाला म्हणजे तुमच्या मायाबाला भरपूर आहे माझ्याकडून माझ्या भावाला माया कळते तर मा, तुमच्या भावाला तुमची माय भरपूर आहे कधी माझं घर आहे रात्री बारा वाजता आले तर माझ्या बहिणी तुम्ही तयार आहे कधीही या माझं घर खुल आहे आमचं घर चोवीस तास तुमच्या कधी कधीही मागार नाही कारण आमचं घर समस्यावरता मी घेतलंय कारण सांगितलं की बाबा मला विधा का तर मला खरंच मृत्यू आला तर मला पुनर्विभिजन मिटत ते

किती वर्षापासून येत आहे तुम्ही पण तीस वर्षापासून कसा वाटलं आज तुम्ही भाऊबीज भेट घेतलात आम्हाला चांगलं वाटलं कुठून आलात हा कुठून आलोगाड ला। का गणेश टोंट की भाऊबीज भाऊबीज हा बोलतो लाडक्या भावा काय लाडक्या भावापासनाच येतो की दर रक्ष्याला लाडके भाऊ तुम्हाला काय म्हणजे दिवाळीचं काय म्हणजे ક્યાં સાડી સારું સારું મજે ભાઈ દુઆ ભાઈ દુઆા મંગ અચ્છા રખો એ કરો હમણાં દુઆ કરોર આયુષ્યુ આતું નહીં મજે માન ભાઈ ક્યાં ભાઈ ભી મુલા કું હા ફિર पडता आज कार्यक्रम घ्यायचा पाठीमाला उद्देश काय होतात सर्वप्रथम मी दीपावली निमित्त व पाडव्याच्या सर्व माता बंधू भगिनी त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो गेली एकोणतीस वर्ष मान्य गणेदा सोंडक्के यांच्या माध्यमातून भावा बहिणीचं नातं जोपासलं जाते भावाकडून बहिणीला साडीची भेट ही माहेरची साडी ही भावाकडून दिली जाते हे एक नातं गेले एकोणतीस वर्षापासूनचं आहे या नात्यामध्ये परिसरातील सर्व माता भगिनी या येतात हराळ करतात व आम्हाला सर्वांना आशीर्वाद देतात की मी खरं काशी विश्वेश्वराचं आई भावांनीचा आशीर्वाद समजतो की गेले एकोणतीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही घेतो आहे त्या पाठीमागं ह्या बही सर्व बहिणींचा आशीर्वाद आहे या बहिणींच्या आशीर्वादामुळं आम्हाला एक वर्षभर समाजकार्य करण्याचं एक नवं चैतन्य मिळतं तर या बहिणींच्या आशीर्वादामुळं मिळतं मी या सर्व बहिणींचा खूप खूप आभारी आहे शतशा आभारी आहे आत्ताच दादाने म्हणलं होतं की माझा पुनर्जन्म झाला तर या बहिणींची सेवा करण्यातच व्हावा म्हणून आमचं या बहिणींसोबत असलेलं नातं हे असंच अतूटपणे राहावं ही परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो